राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अंत्यदर्शनासाठी लातूरातून आमदार, मंत्री आणि कार्यकर्ते रवाना. सकाळी साडेनऊच्या सुमारास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी पसरताच लातूरात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. अनेकांना अश्रू अनावर झाले तर सर्वांनी अश्रुनयनांनी आपल्या लाडक्या नेत्याला, महाराष्ट्राच्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि लगेचच आपल्या लाडक्या नेत्याचं अंत्यदर्शन करण्यासाठी बारामतीकडे रवाना झाले.
आजचा दिवस महाराष्ट्रासाठी आणि आमच्या राष्ट्रवादी परिवारासाठी काळा दिवस असं या ठिकाणी मी मानतो. विश्वास बसत नाही की दादा आमच्यामध्ये नाहीत, शब्दही फुटत नाहीत. दादांच्या अनेक आठवणी आम्हाला त्या ठिकाणी आहेत, पण नियतीला काय मान्य होतं माहीत नाही. सकाळी पावणे दहा वाजता बातमी माझ्या कानावरती त्या ठिकाणी आली, विश्वासही बसत नव्हता. पण ज्यावेळेस दुपारी दादा नाहीत ही गोष्ट कळाल्यानंतर प्रचंड मनाला वेदना त्या ठिकाणी झाल्या. आताच संभाजी भैयांनी त्यांच्या आठवणी त्या ठिकाणी सांगितल्या. रात्री आणि संभाजी भैयांचं जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं बोलणं त्यांचं त्या ठिकाणी झालं होतं आणि मलाही परवा त्यांचा फोन त्या ठिकाणी आला होता आणि माझंही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी, शेवटची चर्चा माझी दादांची त्या ठिकाणी झाली होती. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी कार्यकर्त्यातून आमदार झालो, मंत्रिपदापर्यंतची संधी मला त्यांनी त्या ठिकाणी प्राप्त करून दिली आणि म्हणून असा दिलदार मनाचा नेता आज आमच्यामध्ये त्या ठिकाणी नाही, ही आम्हाला म्हणजे भयानक म्हणजे अशा वेदना देणाऱ्या त्या ठिकाणच्या आहेत. मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो अशी सुद्धा या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.